नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, नीट यू जी दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात एक महत्त्वाचा अपडेट मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक परीक्षे नीटच्या परीक्षेमध्ये एक क्वेश्चन होता, त्या क्वेश्चनवरती एक प्लिया दाखल केलेली आहे सुप्रीम कोर्टमध्ये. सुप्रीम कोर्ट दिल्ली या ठिकाणी एक प्लिया दाखल केलेली आहे एका विद्यार्थ्याने. त्यांनी एका आन्सर कीवरती चॅलेंज दिलेला आहे. त्या त्याचा रिझल्ट काल चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी लागलेला आहे आणि त्याचं हिअरिंग झालेलं आहे आणि त्या संदर्भातले आज मी डिटेल गोष्ट मी सांगण्यासाठी आलो आहे. एक डिस्प्युटेड क्वेश्चन असा होता बायोलॉजीमध्ये, ते जो नीट यू जी दोन हजार पंचवीसमध्ये बायोलॉजीमध्ये एक क्वेश्चन आलेला होता की cardio cardiac activities of heart are regulated by, म्हणजे हृदयाच्या ॲक्टिव्हिटी हा कशाने रेग्युलेट केल्या जातात. त्याच्यासाठी ए दिलेला आहे नोडल टिश्यू, नंतर बी दिलेला आहे a special neural centers in the medulla oblongata, त्यानंतर सी जो ऑप्शन आहे त्याला ॲड्रिनल मेडुली मेडुलरी हार्मोन्स आणि डी जे आहे त्याला ॲड्रिनल कॉर्टिकल हार्मोन्स. अशा प्रकारचे तीन देऊन त्यानंतर पर्याय देताना एक नंबरचा पर्याय A B and D only असं सांगितलं आहे. त्यांनी काय choose the correct answer from the options given below, म्हणजे खालीलपैकी एक ऑप्शन बरोबर सांगितलेला होता, त्याच्यामध्ये ए बी आणि डी ओनली करेक्ट असं, किंवा ए बी सी आणि ए बी सी डी आणि A B A C B A D असं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये उत्तर आन्सर देताना जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये एक चॅलेंज करण्यात आलेलं होतं की एन सी आर टीनुसार आपण जर त्याचा स्टडी करायला गेलो तर एन सी आर टीनं आपल्याला फक्त ए बी आणि डी हे आन्सर बरोबर आहे असं दिलेलं होतं, परंतु ए बी आणि सी अशा प्रकारचं उत्तर यायला ए बी सी डी म्हणजे चारही उत्तरं कार्डियाक ॲक्टिव्हिटी कंट्रोल करतात अशा प्रकारचं एन सी आर टीमध्ये म्हणणं आहे, असं एक प्लिया दाखल केलेली होती विद्यार्थ्यांनी सुप्रीम कोर्टमध्ये. त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. आता त्याच्याबद्दल मी डिटेल तुम्हाला सांगेल की एमध्ये जो आहे ते नोडल टिश्यूनुसार कार्डियाक ॲक्टिव्हिटी कंट्रोल होते का, तर शंभर टक्के होते, म्हणजे ए उत्तर बरोबर आहे. त्याचबरोबर a special neural centers in medulla oblongata, म्हणजे ब्रेनमध्ये मेडुला अब्लांगटा, पॉन्स आणि जे काही सेरेब्रम, सेरेबेलम आणि मेडुला अब्लांगटा आणि त्याच्याखाली पॉन्स अशा प्रकारचं जे काही स्ट्रक्चर असतं त्याच्या मेडुला अब्लांगटामधील एक काही सेंटर्समधून आपल्याला कार्डियक ॲक्टिव्हिटीसुद्धा कंट्रोल होत असते, म्हणजे बीसुद्धा उत्तर बरोबर आहे. त्यानंतर सी नावाचं एक उत्तर आहे त्याला ॲड्रिनल मेडुलरी हार्मोन आणि डी जे आहे त्याला ॲड्रिनल कॉर्टिकल हार्मोन्स. आता बऱ्याच वेळा ॲड्रिनल मेडुलरी हार्मोन म्हणजे सुप्रारिनल नावाची एक एंडोक्राईन ग्लँड आहे की ज्याला आपण ॲड्रिनल ग्लँड म्हणतो, की जे अप्पर साईडला किडनीच्या वरती सिच्युएटेड असते आणि त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात की एक कॉर्टिकल आणि मेडुलरी. मेडुलरी हार्मोन्स म्हणजे त्याच्यामध्ये जे येतात ते कॉर्टिसोन येतं. कॉर्टिसोन नावाचं एक जे हार्मोन आहे ते कंट्रोल कार्डियक ॲक्टिव्हिटी करते. परंतु इतर तीन हार्मोन आहेत, ए सी टी एच आहे, ए ए डी सी एच आहे, ए डी एच आहे, अँटीडायरोटिक हार्मोन आहे, ए सी टी एच आहे, I C T H पण आहे. अशा प्रकारचे तीन चार हार्मोन्स आहेत की जे कार्डियक ॲक्टिव्हिटी कंट्रोल करत नाही आहेत. म्हणजे या ठिकाणी हार्मोन्स असं उत्तर दिलेलं आहे, म्हणजे सर्व हार्मोन्स उत्तर देत नाही आहेत. एक किंवा ॲड्रिनल कॉर्टिकल हार्मोन्स आहे का, तर ॲड्रिनल कॉर्टिकल हार्मोन्स मात्र कार्डियक ॲक्टिव्हिटी रेग्युलेट करतात. म्हणजे उत्तर ए, बी आणि डी असं देण्यात आलेलं आहे आणि हे चूक असून ए, बी आणि सी सगळे पर्याय, सी आणि डी सगळे पर्याय बरोबर आहे अशा स्वरूपाची प्लिया दाखल केलेली होती. त्याचा रिझल्ट कार काल चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी लागला आहे आणि ॲक्च्युअली त्याचा रिझल्ट असा लागलेला आहे की या प्लियावरती डिटेल पाहण्यात आलं आणि ही जी केस आहे ती डिसमिस केलेली आहे. म्हणजेच एन टी एनं जे सांगितलेलं आहे ते बरोबर आहे आणि विद्यार्थ्यांना जी प्लिया मांडलेली ती चूक आहे असं सुप्रीम कोर्टने सांगितलं आहे. त्या त्यामुळे तो विषय संपलेला आहे. त्यामुळे कालच्या पूर्वीपर्यंत आपल्याला एक हिअरिंगचे आपण वाट पाहत होतो की जी काही प्लिया दाखल केलेली होती की त्याचे चारही उत्तर बरोबर आहे असं मानण्यात यावं. खरं तीन उत्तर बरोबर आहेत ही शंभर टक्के आहे, पण चौथं जे आहे जे सी यामधलं पर्याय मेडुलरी हार्मोनमधलं जे आहे त्याच्यामध्ये एक हार्मोन फक्त आपल्याला काम करत असते, बाकीचे सर्व करत नाहीत. मग त्या ठिकाणी देताना हार्मोन्स असं दिले तर मग सगळेच हार्मोन्स होत असतील, त्यामुळे सगळे हार्मोन्स मात्र कंट्रोल करत नाहीत, याचा अर्थ ते उत्तर होत नाही. त्यामुळं जे काही एन टी एनं आन्सर दिलेलं आहे ते शंभर टक्के बरोबर आहे असं सुप्रीम कोर्टचं म्हणणं आहे आणि त्याचा निकाल लागलेला आहे. ती केस डिसमिस झालेला आहे. म्हणजेच आपला काउन्सिलिंगच्या मार्गमधील एक जो काही टॉपिक होता तो आपला थांबलेला आहे. आता मध्य प्रदेशमधील हायकोर्टचा जो नम जो काही डिसिजन आहे तो झाल्यानंतर आपल्याला मा ऑल इंडिया कोट्याच्या M C C through central काउन्सिलिंगची process सुरू होईल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपल्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि आपल्या प्रत्येक टप्प्यावरती आमच्या गायडन्सची सिरीज जो काही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या डोअरस्टेपपर्यंत देण्याचा आपण जो प्रयत्न करतोय त्याचा मार्ग मार्ग तुम्ही मोकळा करून घ्या. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.